नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते, विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च स्वागत करतो. गेले 2 दिवस 3 दिवस मी एका विषयावरती वर्कआउट करत आहे, लँड जिहाद, आणि त्या संदर्भातला एक व्हिडिओसुद्धा मी पब्लिश केला होता. नाही, जेव्हा व्हिडिओ पब्लिश केला होता त्यावेळी माझ्या व्हिडिओमध्ये असं कोणतंही आक्षेपार्ह स्टेटमेंट अथवा विधान नव्हतं. तरीही कोणतंही आक्षेपार्ह स्टेटमेंट न केल्यामुळे आणि फक्त मी हिंदू असल्यामुळे मला एक चिंचणी वांगी पोलीस स्टेशन यांनी एक नोटीस दिलेली आहे. ती नोटीस मी तुमच्या सर्वांसमोर मुद्दाम वाचून दाखवणार आहे, कारण की आपल्या धर्माबद्दल बोलणं, आपल्या हिंदू बांधवाबद्दल आत्मीयता व्यक्त करणं हा गुन्हा आहे का, हा प्रश्न मला पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे. चिंचणी वांगी पोलीस स्टेशनची नोटीस, जावक क्रमांक आहे 726/2025. नोटीस भारतीय नागरी सुरक्षा संहिता अन्वये 168 कलम 2023. प्रति ॲडव्होकेट श्री विशाल हनुमंतराव मोहिते, राहणार वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आपणा सदर नोटिसाद्वारे कळवण्यात येते की 15 मार्च 2025 रोजी आपले Sarsenapati या यूट्यूब चॅनलवरून शिवणी येथील अनधिकृत मस्जिद व 30 एकर जमिनीवर मारला अनधिकृत ताबा, बाहेरील गावचे मुस्लिम लोक येतात, याबाबत सकल हिंदू एकता समाजाच्या वतीने पुढील कारवाई करण्यात येणार आहे. मराठा समाजाच्या लोकांची नावे वगळून मुस्लिमांची नावे लावलेली आहे. वक्फ बोर्डाचे संकट शिवणी गावावर आले आहे वगैरे आशयाची बातमी प्रसारित केलेली आहे. सदर बातमीच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की सदर जमिनीच्या वादाबाबत सन 2014 साली महाराष्ट्र शासनतर्फे तहसीलदार कडेगाव यांनी दावा दाखल केला होता.
त्याबाबत श्री अमृत नाटेकर साहेब, उपजिल्हाधिकारी भूसंपादन क्रमांक 3 सांगली यांनी दिनांक 19/1/2018 रोजी दाव्याचा निकाल दिला आहे. त्यामध्ये मौजी शिवणी जमीन गट नंबर 362-5 362-6 मधील फेरफार नंबर 5810 व 7682 प्रमाणे झालेल्या नोंदी रद्द करण्यात आलेल्या आहेत. तरी सदर दाव्यातील प्रतिवादी यांना दाव्याचा निकाल मान्य नसल्यास सदर प्रकरणामध्ये योग्य त्या कोर्टात दाद मागावी. सदर जागेच्या वादाच्या अनुषंगाने आपण केलेल्या बातमीतील वक्तव्यामुळे किंवा कृतीमुळे धार्मिक तेढ निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होईल किंवा दखलपात्र गुन्हा घडेल किंवा तशी परिस्थिती निर्माण झाल्यास आपल्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची आपण दखल घ्यावी. त्यामुळे आपण कुठलेही बेकायदेशीर व वादग्रस्त वक्तव्य करू नये. सदरची नोटीस ही माननीय न्यायालयात पुरावा म्हणून सादर करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. कळावे सहाय्यक पोलीस निरीक्षक, चिंचणी वांगी पोलीस ठाणे. ही नोटीस मला दिलेली. या नोटिसीचा मी संपूर्ण A to Z start to end मी वाचून दाखवलेला आहे. 17/3/2025 म्हणजे कालच्या दिवशी मला ही नोटीस दिलेली आहे. कालचं महाराष्ट्राचं वातावरण एकंदर पाहिलं तर कोणत्या फॉर्ममध्ये होतं, कोणत्या थाटामध्ये होतं हे मला सांगायची गरज नाही. परंतु मी एक अधिवक्ता आहे, मी वकील आहे. मी जर काही बोलत असेल तर ते विचारपूर्वक बोलेन आणि कुठलीही कृती विचारपूर्वक करेन. तरीही त्यांनी मला ही नोटीस दिली. त्याला कायद्याचं अज्ञान बनू की इतर धार्मिकतेबद्दल सजगता आणि सज्ञान म्हणू, याचं उत्तर मी देणार आहे. त्यासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही सगळ्यांनी नक्की पाहावा एवढीच विनंती. आणि त्यानंतर मी आपल्यासमोर प्रश्न ठेवणार आहे, खरंच ही नोटीस कशी बेकायदेशीर आहे. धन्यवाद.